अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या आहेत पटावर पटावर चेस क्लोक ची चित्र अखेरच्या क्षणापर्यंत सुरू असलेली निर्णायक लढाई हे सारं कोपरगावकरांना याही देही याची डोळा अनुभवायला मिळालं निमित्त होतं युवा नेते विवेक भैया कोल्हे राज्यस्तरीय बुद्धिबळ चषक स्पर्धेचे चार गट आणि नऊ फेऱ्यांत पार पडलेल्या स्पर्धेची यशस्वी सांगता झाली अकरा वर्ष वयोगटात निशांत कवडे चौदा वर्ष वयोगटात आर्यन सोनवणे एकोणावीस वयवर्ष गटात ओंकार लोखंडे आणि खुल्या गटात विशाल पटवर्धन सोलापूर यांनी बाजी मारली आहे स्पर्धेचं पारितोषिक वितरण सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांच्या हस्ते पार पडलं राज्यस्तरीय आंतरजिल्हा आंतरतालुका मुलींसाठी विशेष प्रावीण्य अशी चौसष्ट रोग आणि एकशे बत्तीस चषक स्वरूपातील पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं यावेळी व्यासपीठावर वैभव आडव हरिश्चंद्र कोते ज्ञानेश्वर थोरे अभिमन्यू पेवाडकर प्राध्यापक डॉक्टर राजेश मंजूळ आदी उपस्थित होते ग्रामीण भागात बुद्धिबळाला चालना मिळण्याच्या हेतूने कोपरगाव चेस क्लब व संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने बुद्धिबळ चषक स्पर्धेचे आयोजन केले जाते स्पर्धेच्या आयोजनाचं यंदा चौथं वर्ष होतं राज्यभरातील विविध गटातील सातशेहून अधिक स्पर्धकांनी उच्चांकी प्रतिसाद नोंदवला फिडे नामांकित पंचसागर गांधी यांनी स्पर्धेचे परीक्षण केले स्पर्धक पालकही स्पर्धेत सहभागी पालक पाहायला मिळालं बुलढाणा कसे डावपे आखायचे याची रणनीती आखण्यात पालक पाल्य गुंतलेले चौदा वय वर्ष गटात आंतर जिल्हा स्तरावर मुलींनी तर खुल्या गटात आईनं बाजी मारली मायलेकींच्या कामगिरीची स्पर्धास्थळी चर्चा रंगली होती स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी नितीन सोळके प्रमोद वाणी संकेत गाडे महेश थोरात वैभव सोमासे विशाल पंडोरे लक्ष्मण सताळे प्रीतम डागा राजेंद्र कोहकडे रमेश येवले शिवप्रसाद घोडके निशांत बंब गणेश कोळपकर चैतन्य भावसार अथर्व थोरात साक्षी गाडे वरद जोशी राजेंद्र कोळपकर नितीन जोरी चेतन चौधरी आदी प्रयत्नशील होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव प्रत्येक क्षेत्रामध्ये बघितली चौथ्या क्रमांकावर आपण केलेलो आहे वेगवेगळ्या खेळांमध्ये आपण त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहे आणि जेल देखील दे आपण त्या ठिकाणी राहिलेलं नाही आपण नेहमी म्हणतो की या कॉम्प्युटर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये कुठेतरी आमची पिढी हरवलेली आहे का दिशेने चाललेली आहे का ज्या पद्धतीने मैदानी खेळांचं महत्व आहे त्याच पद्धतीने आजच जगाची परिस्थिती बघता बुद्धिबळ किंवा भौतिक ज्यामध्ये शक्ती किंवा ताकद लागते अशा खेळांचं देखील तितकंच महत्व खरं आहे आपण कायमच ऐकत आलेलो आहे की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आपल्या सगळ्यांच्या आदर छत्रपती शिवाजी महाराजांचा जरी इतिहास उलगडला तर ज्या ज्या वेळेस आपण इतिहासात डोकून बघतो त्या त्या वेळेस आपल्याला लक्षात येईल की कायम युक्ती ही श्रेष्ठ ठरलेली आहे आणि म्हणून आयुष्यातल्या कुठल्याही क्षेत्रात आपण जर जाणार असाल तर निश्चितपणाने त्या ठिकाणी आपल्याला युक्तीची आवश्यकता पडते आणि जसं आपण उठल्यावर सूर्य नमस्कार करतो वेगवेगळे शारीरिक व्यायाम करतो कुठेतरी आजच्या या आर्टिफिशियल युगामध्ये गुगल युगामध्ये आपल्याला आपली बुद्धिमत्तेचा वापर करणं कमी झालेला आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये अशा खेळांची अधिकची गरज आपल्या पुढच्या पिढीला आहे हे ओळखून या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी स्पर्धा घेतली अर्थात बुद्धिबळ म्हणजे त्या ठिकाणी मेंदूचं युद्ध असत कुठलाही न करता आपल्याला एकाग्रता सर्व काही त्या ठिकाणी जागेवर ठेवून सर्व शुद्धता असेल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करून समोरच्यावर विजय कसा प्राप्त करता येईल संयम ठेवून त्या ठिकाणी वेळेची व्यवस्थापन असेल आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी व्यक्तिमत्व विकास एका पद्धतीने या ठिकाणी होत असतो कारण की आयुष्यात अनेक येतात की त्या ठिकाणी जे भाग घेतात त्यांना निश्चितपणाने याचा फायदा होणार आहे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील भविष्यामध्ये या काही खेळाडू जातील या आयोजनाच्या मागचा आज उद्देश आहे आपल्या महाराष्ट्रातून कुठेतरी त्या ठिकाणी आपलं नाव लौकिक करावं आणि निश्चितपणाने अंडर सेव्हन्टीन येते तर प्लेयर्स बरोबर तेवीस अधिक सपोर्ट स्टाफ त्या ठिकाणी येतो स्पोर्ट फिजिशियन असेल सायकोलॉजिस्ट असल वेगवेगळ्या माध्यमातून डायटिशियन असेल आणि कोट्यवाद्यांचं पॅकेज आपण आय पी एल असेल किंवा इतरही बघतो म्हणून एक व्यावसायिक क्षेत्राच्या करिअरच्या दृष्टिकोनातून देखील या खेळांना बघितलं तर भविष्याच्या दृष्टिकोनातून वावत ठरणार नाही आज आपण बघितलं की या ठिकाणी जॉर्जियातील स्पर्धेमध्ये महिला बुद्धिबळ वर्ल्ड आपल्या या ठिकाणी महाराष्ट्राची सुकन्या खरंतर भारताची सुकन्या म्हणावं लागेल कारण की भारतासाठी एक अभिमान तिने त्या ठिकाणी मिळवलेला आहे दिव्या देशमुख किती वया कोणाला सांगता येईल का एकुनावीस, एकुनावीस वर्षी सर तिला तीन कोटीच बक्षीस महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे अनेक आमच्या आय टी क्षेत्रातील काम करणाऱ्या तरुणांना देखील अशा पद्धतीचा पॅकेज त्या ठिकाणी मिळत नाही खरं तर त्या आदरणीय गृहमंत्री भद्र साहेब असतील महाराष्ट्रात सरकारच या निमित्ताने विशेष आभार व्यक्त करू की आमच्या सारखे यावेळेस या ठिकाणी छोटासा प्रयत्न करत आहे त्यांनी महाराष्ट्र पातळीवर एक देश पातळीवर त्या ठिकाणी तीन कोटी जाहीर करून आमच्या पुढे इच्छा पिढीला सांगितलेलं आहे की आपण देखील या क्षेत्रात तुमच्या करियरच्या दृष्टिकोनातून बघावं आम्ही सर्वजण आपल्या मागे भक्कमपणे उभा आहात त्या संदेश त्या निमित्ताने देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आपला फार वेळ घेणार नाही की बोलण्यासारखं खूप काही आहे आयोजकांना माझी विनंती राहील की आमचे सहकारी आयोजक होते सचिन भाऊनी जी सूचना दिलेली आहे की या सगळ्यांचा डेटाबेस कलेक्ट करून ऑनलाइन पद्धतीच काही स्पर्धा आपल्याला आपल्या प्लॅटफॉर्म वर बनवून करता येईल का खर तर मला आयोजकांचं विशेष वाटत की सर्व मंडळी कोणी सी आहे कोणी त्यामध्ये नोकरी व्यवसाय करत कोणी कुठं इतर कामामध्ये व्यस्त असतं पण वर्षातील एक महिना ते या स्पर्धेसाठी पूर्ण झोपून देऊ आपल्या बाकीच प्राधान्य स्वहितापेक्षा सामाजिक समोर देऊन या स्पर्धेसाठी आम्हाला मेहनत घेतात त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्यामधून त्यांचाही आभार मानलं पाहिजे आणि त्यांचा उत्साह त्या ठिकाणी वाढवला मांडतो परंतु वर्षभर या आलेल्या स्पर्धकांसाठी मी या वर्षी देखील विनंती केली होती की मधला जो कालखंड आपल्याला एखादा येईल का सॅटरडे संडे ऑनलाइन स्पर्धा घेता आहे की त्यामध्ये पुढं तुम्हाला देखील सहभागी करून घेण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं जेणेकरून अधिकची सराव आपल्या त्या ठिकाणी होईल वेगवेगळ्या माध्यमातून अजून काय करता येईल याच्यावर देखील आपण विचार करा चांगला प्रतिसाद मिळाला म्हणून प्लीज कॉम्पिटिशन माझ्यामध्ये घटा होईल तरी त्याबद्दल आम्ही सर्वजण दिलगिरी व्यक्त करतो पण पुढच्या वेळेस आपण गोपरगावला घेऊ किंवा याच स्थळ देखील आपण दुसरीकडे बदलून आपण त्याचाही विचार करायला हरकत नाही आणि बक्षिसाची रक्कम ती देखील थोडीशी वाढवली असं मला वाटतंय जेणेकरून अजून उत्साह आपल्या पालकांमध्ये आणि मुलांमध्ये वाढेल मुलांना या ठिकाणी उभे आहात कारण की ही आपली पुढची पिढी आहे तुम्ही जर त्यांच्या मागे उभे राहिले तरच आपला हा देश घडेल मी नेहमी सांगतो की आपल्या शेतातल्या देशाला आपल्या बरोबरच मिळालं होतं परंतु पंच्याहत्तर वर्षानंतर आज त्या ठिकाणी दोन टाइम अन्न धान्य मिळण्याची त्यांची अडचण आहे पण त्याच वेळेस आपला भारत देश हा महासत्तेच्या दिशेने वाटचाल करतो आहे चंद्रयान सारखे यशस्वी मोहीम आपण त्या ठिकाणी पार पाडली अर्थात याच्यात कोणा एका सरकार किंवा व्यक्तीच योगदान नसून पंच्याहत्तर वर्षामध्ये दोन तीन पिढ्या त्या ठिकाणी निघून गेल्या त्या त्या पिढीतील शिक्षक असतील डॉक्टर असतील इंजिनियर असतील सायंटिस्ट असतील व्राज्यकर्ते असतील ब्यूरोक्रेट्स असतील पालक असतील या सगळ्यांनी योग्य पद्धतीने त्या पिढ्या घडवलं आणि म्हणूनच आपल्याला सुरत देश आपला हा आज बघायला मिळतो आहे मला खात्री आहे की असंच पुढील वाटचाल आपली युवा पिढी करतील मुला सेका धर्म विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा देतो ज्यांना यश प्राप्त झालं नाहीये त्यांनी नाराज

एकदा आपण सर्वांनी भरभरून असा प्रतिसाद दिला त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझ्यापूर्वक पूर्ण जय जय महाराष्ट्र